नमस्कार, जय जिनेंद्र. आज आपल्या गावातील आमचे विद्यार्थी सन्मित्र धनंजय पाटील आणि महावीर पाटील यांच्या मातोश्री श्रीमती कुसुम रावसाहेब पाटील यांचे वयाच्या शहात्तराव्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण कुटुंबावर आणि आपल्यासारख्या आप्तस्वकीय मित्रमंडळी आणि शेजारी आणि समाजावरती फार मोठा आघात झालेला आहे. कुसुमताईंचं संपूर्ण जीवन हे प्रेम, ममता आणि सेवा या गुणांनी परिपूर्ण होते. त्यांच्या मनामध्ये नेहमीच दुसऱ्यांच्या सुखदुःखाची जाणीव असे. घराला घरपण देणाऱ्या कुसुमताई एक आधारवड होत्या. त्यांच्या विचारात स्पष्टता आणि कृतीमध्ये प्रामाणिकपणा होता. त्या कुटुंबासाठी नेहमीच एक ऊर्जास्थान राहिलेले आहेत. कुसुमताईंनी आपल्या आयुष्यात कधीही स्वार्थाचा विचार केला नाही. त्या नेहमीच इतरांच्या मदतीसाठी पुढे असायच्या. त्यांच्या साधेपणात एक वेगळाच भारदस्तपणा होता. मनामध्ये प्रेमाची ओलावा आणि हातामध्ये कर्तव्याची ताकद घेऊन त्या आयुष्यभर कार्यरत राहिल्या. त्यांच्या वाणीमध्ये गोडवा होता आणि स्वभावामध्ये नम्रता होती. त्या केवळ एक आई, पत्नी, आजी नव्हत्या, तर संपूर्ण समाजासाठी एक प्रेरणास्थान होत्या. त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबियावर आणि आपल्या सर्वांच्या मनावर मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. मात्र त्यांच्या स्मृती, त्यांचे विचार आणि त्यांनी दिलेल्या शिकवणी आपल्या हृदयामध्ये सदैव जिवंत राहतील. त्यांच्या मायेची सावली आता आपल्यासोबत नसेल, पण त्यांच्या आठवणींची ऊब आपल्या मनाला कायम शांतता देत राहील. आज या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना मनात खूप वेदना आहेत. अशावेळी त्यांच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या जवळच्या लोकांना जिनेश्वर हे दुःख सहन करण्याची ताकद देवो, हीच प्रार्थना करतो. शेवटी फक्त एवढंच म्हणतो, त्या देहाने दूर गेल्या असल्या तरी त्यांच्या आठवणी आणि संस्कार हे आपल्या मनामध्ये सदैव जिवंत राहतील. पुन्हा एकदा श्रीमती कुसुम रावसाहेब पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. Rajkumar Chougule, चिंचवाड. धन्यवाद.